कन्नड येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालय न्यायाधीश श्री व्ही डी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित लोक अदालतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये एकूण तीन हजार तीनशे चोवीस प्रकरणात तडजोड होऊन सुमारे एक कोटी अडतीस लाख अठ्याहत्तर हजार तीनशे नव्याण्णव रुपयांचा भरणा करण्यात आला आहे.
या लोक अदालतीमध्ये विविध बँका, ग्रामपंचायतमधील वसुली संबंधित दिवाणी प्रकरणांसह खटलापूर्व आणि प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यात आली. यामध्ये बँकांची वीस हजार चारशे चौसष्ट खटलापूर्व प्रकरणे दाखल होती. त्यापैकी तीन हजार तीनशे चोवीस प्रकरणात तडजोड होऊन एक कोटी अडतीस लाख अठ्याहत्तर हजार तीनशे नव्याण्णव रुपयांचा भरणा झालाय. प्रलंबित प्रकरणात वाटाघाटी योग्य साठ प्रकरणांपैकी त्रेचाळीस प्रकरणे निकाली काढण्यात आली. यामध्ये एकोणपन्नास लक्ष पंच्याण्णव हजार एकशे पंचावन्न रुपये भरणा करण्यात आलाय. दिवाणी स्वरूपाच्या दाखल दोनशे पंचेचाळीस प्रकरणांपैकी चौतीस प्रकरणे निकाली काढण्यात आली. यातून चार लाख पंच्याण्णव हजार चारशे छप्पन रुपयांचा भरणा करण्यात आलाय. या सर्व प्रकरणात मिळून एकूण दोन कोटी त्र्याऐंशी लाख अठ्याहत्तर हजार दहा रुपये वसूल करण्यात आले. तालुक्यातील एकशे सत्तावीस ग्रामपंचायतीच्या तीन हजार दोनशे एकसष्ट कर खातेदाराकडून चौसष्ट लाख सहा हजार चारशे सतरा रुपयांचा कर भरण्यात आलाय. Rajendra Nevge, M C N news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.